जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम साक्री तालुक्याच्या मायबाप जनतेचा शिवसेनेच्या वतीने मी पहिले आभार मानतो, कारण सर्वसाधारण जनतेच्या आशीर्वादाशिवाय आपल्या तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांचा विजय होऊच शकत नव्हता. कारण ही लढाई ही सर्वसाधारण जनतेविरुद्ध प्रस्थापितांच्या विरोधात होती आणि ह्या प्रस्थापितांना आपली जागा दाखवायचं काम हे सर्वसाधारण जनतेने केलं. म्हणून अशा जनतेचं कौतुक करू तेवढं कमीच आहे, आभार मानू तोही सुद्धा कमीच आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने, आमदार मंजुळाताईंच्या वतीने, डॉक्टर जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित साहेबांच्या वतीने मी पंकज मराठे, शिवसेना तालुका प्रमुख, मी आभार मानतो. ह्या विजयामध्ये खऱ्या अर्थाने साक्री शहरापासनं मग आमचे गोविंदभाऊ सोनवणे असो, गणेश पैलवान असो, बाळा शिंदे असो, त्याचबरोबर अमोल, माझे सहकारी अमोल सोनवणे असो, राहुल भोसले असो, अजय सोनवणे असो, त्याचबरोबर पिंपळनेरमधनं आयराव सर असो, हिम्मत हिम्मत बंडू साबळे असो, कैलास ठाकरे असो, शिवलाल ठाकरे असो, अशोक मुजगे, असे भरपूर नावं आहे की ज्यांचे नावं घेतले नाही म्हणजे ते राहिले असं नाही. असे भरपूर नावं आहे की ज्यांच्या खूप प्रयत्नाने, खूप प्रयत्नाने जितेंद्र खैरनार असो, राजधर देसले, या सगळ्यांनी, विशाल देसले, गोकुळदादा परदेशी काटवान परिसरामध्ये, पूर्ण ॲडव्होकेट आपले एखंडे नाना असो, यांनी सगळ्यांनी खूप प्रयत्न केले आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि RPI या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्याने फार मनापासून काम केलं. जे पदाधिकारी ज्या पक्षाचे नव्हते आमच्याबरोबर, ठीक आहे, येणाऱ्या जिल्हा परिषदला जे नव्हते आम्ही त्यांना ते दाखवून देऊ, तो विषय वेगळा आहे. पण निश्चित मी या सगळ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो. ताईंला विजय म्हणजे हा सर्वसाधारण जनतेचा विजय. या जनतेचं, या सर्वांच्या वतीने, सर्व पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, आमचे कमलाकर भाऊ RPIचे, त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं. या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतो आणि असंच आशीर्वाद ताईंच्या पाठीशी राहू द्या. त्याचबरोबर साक्री शहराच्या आणि परिसरातल्या सर्व मुस्लिम बांधवांनी सुद्धा ताईंच्या पाठीशी फार भक्कमरीत्या उभे राहिले. जात पात धर्म कोणीच पाळला नाही. ताई एक ताई, ताई एक ताई असा त्यांनी निर्धार करून प्रत्येकाने मतदान केलं. म्हणून असं सर्व मायबाप जनतेचा मी लोटांगण साष्टांग नमस्कार करून मी आभार मानतो आणि सर्वांचं पुनश्च असंच पाठीशी तुम्ही उभे राहा हीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साक्री तालुका विधानसभेची निवडणूक आमदार आदरणीय श्रीमती मंजुळाताई गावित यांनी केलेल्या विकासात्मक कामाचा ही जनतेने दिलेला खूप कौल आहे. तसेच प्रस्थापित त्यांच्या विरोधात आम्ही करू ते या तालुक्यात होईल आणि वेगळ्या पक्षात राहून दुसऱ्या पक्षाचं काम करायचं आणि प्रत्येक वेळेस सामान्य कार्यकर्त्याला दाबून या तालुक्यात आपलं म्हणणं पुढे करायचं आणि वेळोवेळी पक्षावरची निष्ठा बदलायची, हे जनतेने साफ नाकारलेलं असून RPI, Rashtrawadi Congress, Shiv Sena आणि भारतीय जनता पक्षाच्या एकजुटीला आणि सामान्य कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि त्या विजयाचं शिक्कामोर्तब त्यांच्या विजयावर झालेलं आहे. सुखराम तात्यानंतर या तालुक्यात सलग दुसऱ्यांदा विजयी होण्याचा मान हा फक्त ताई साहेबांना, महिलांना पहिल्यांदा मिळाला आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये साक्री तालुक्यात दुसऱ्यांदा ताईंना हा मान मिळाला.